संजय साहेब आणि सिद्धार्थ खरा साहेब यांच्या मतदारसंघात आणि बघूया इकडे नेमकं काय वातावरण आहे काय नाही अरे इकडे जरा वन साईडच साइड वातावरण तर काय म्हणताय काय झालंय आम्ही संजय रामरुलकर ची माणसं पहिल्यापासून सुरुवात पासून काम केलं शेनीच काम करत राहणार आणि शेनेवालीच विजय होणार शनेवालीच विजय होणार का बरं काय म्हणताय एका विकास झालाय का विकास होतोय का हो विकास होते सर्व होते हा सर्व चालू व्यवस्थित पण आता मशाल भेटते म्हणतायत आहे नाही रामोलकर साहेब निघणार रामोलकर साहेबच नेई ना इकडे विचार आहे अरे इकडं काँग्रेस आहे काय म्हणते नेमकं काय इकडे म्हणतात मा धनुष्यबाण चलते धनुष्यबाण नेमकं का, काय वाटतंय इकडे मशाल नेम मशाल निघते हो पण आता जर असतं समीकरण असलं तर कसं निघायचं दिसायला आणि मतातलं समीकरणात भरपूर बर फरक असतो हा या मतदारसंघात जवळ शिवसेनेचे दोन विभाग विभाग नाही झाले हा बाळासाहेब ठाकरेचा मुलगा राजीनामा यांचा शिंदेगड फुटला आणि त्याला जेव्हा उतार व्हायचं काम पडलं संपूर्ण टीव्हीवर महाराष्ट्रातल्या मराठाच्या डोळ्यात आश्रूच्या धारा त्या ठिकाणी लागल्या आणि आज ज्याच्या बापाचा फोटो ते वर लावतात बाळासाहेब ठाकरेचा त्याच्या मुलाला पाय उतार करतात हो तर ही त्या ते ठिकाणी भावना ते आहे त्या माझ्या महाराष्ट्राच्या मतदाराच्या मनात आणि विकास विकास निसता कागदावर होत नाही विकास त्या ठिकाणी कोटी रुपये खर्च केले पाण्याची योजना आणली त्या ठिकाणी पाणी निघत नाही माझं चॅलेंज आहे की तुम्ही आमच्या सोबत चला तुम्ही आपल्या लोकांना सत्य परिस्थिती समजणार नाही बरं इकडे विचार काय म्हणणं आहे दादा अंड्यावर पाणी निघत का मतदारसंघात नाही विकास तर झालेला आहेच ना तुम्ही मेकर मतदारसंघ सोडला इतर मतदारसंघामध्ये पहा किंवा विकासाची गंगा खरोखरच मेकर मतदारसंघात आहे आणि ते संजय रामोलकर साहेबांच्या माध्यमातूनच झालेली आहे राहिला प्रश्न पाण्याचा प्रश्न आहे तर पाणी प्रश्न हा मार्ग लागलेला आहे नक्कीच अंदाभर पाणी समोर काय योजना पूर्ण सध्या अपूर्वी आहे योजनेचं काम अजून झालेलं नाही जेव्हा पूर्ण योजनेचं काम झाला तेव्हा पाणी मिळणार ना आज थोडी पाणी मिळणार आहे म्हणजे योजना नाही झाल्यामुळे अंड्या भर पाणी मिळते अजून कंप्लीट झालेलीच नाही योजना पूर्ण झाल्यावरच पाणी मिळेल बरं एकंदरीत बर कोण आघाडी मारताय कोण पिछाडी मारत महायुतीचे उमेदवार आमचे डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब हे निवडून चांगल्या मताने येणार आहेत आणि आम्ही महायुतीचे सर्व पदाधिकारी रायमुळकर साहेबांचं काम करत आहे आणि हे चांगले मला सांगा लाडकी बहिण योजना केली काय बाय होते का लाडकी बहीण नक्कीच लाडके बहीण योजनेच्या माध्यमातून जी काही योजना महायुतीच्या सरकारने केली आहे या योजनेचा फायदा नक्कीच सर्व उमेदवारांना होणार आहे हा पण एकंदरीत लाडके बहीण केले मग काय वाटत लाडका दाजी कुठे जरी महागाई मरतोय का नाही मरते ते तेला बी भेटले त्याला बी द्यावं लागले और लाडकी बहिणांना सर्व समाज खुश आहे लाडकी बहीण खुश आहे भावना और विकासाचं काम संजय रायमुळकर साहेबने सर्व विचार काय वाटत लाडका की लाडकी बहीण लाडकी बहीण योजना महिन्याला पंधराशे रुपये रोजाला पन्नास रुपये जर या गावचा विचार केला तर दोन हजार दहा मध्ये या गावामध्ये न योजना आलेली आहे आज दोन हजार चोवीस आलं चौदा वर्षात ती नळ योजना पूर्ण झालेली नाही एका रुपये रुपये लागतात रुपयातले चालले गेले उरले लाडक्या बहिणीचे तीस रुपये मागच्या वर्षी जे सोयाबीनला आम्हाला भाव मिळाले मागच्या सरकार मध्ये ते जर का या वर्षीच्या तुलनेत आपण हिशोब केला तर सोयाबीनचा काय हिशोब आहे बहिणीच्या पेक्षा कोणालाही दाजीच कौतुक हे जास्त असते दाजी जवळ जर का भरपूर असलं तर गया भरून सोन्याचं मनी असा भाऊ म्हणतो पण दाजीजवळच काही नसलं <laughs> तर मग भावालाच पाठवावं लागते बहिणीचं चा घर चालवायला आज जर का या मतदारसंघाचा विचार केला तर लोक लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक आहे ही काही ग्रामपंचायतची निवडणूक नाही त्याच्यामुळे या ठिकाणी मी गावातल्या ग्रामपंचायतच्या नाल्या कशा आहे का आहे ना हे नाही बोलणार पण जे राज्य शासनाच्या माध्यमातून जी न पाणी पुरवठा योजना आहे ती चौदा वर्षात एक थेंबई पाणी आलेलं नाही त्याच्यानंतर या गावचा या गावचा या या पण या गावच्या दवाखान्यात किंचितही सुधार झाला नाही आमच्या बाजूला आरेगावला जो दवाखाना आहे तो दवाखाना बंद आहे पलीकडे शेलगावचा जो दवाखाना आहे त्या दवाखाना नवीन जो दवाखाना झाला त्याच्यात दहा फूट रुंदीची एक नालीत पडलेली आहे का इकडे दवाखानेच नाही दवाखाने तर त्याच्यात डॉक्टर नाही डॉक्टर आहेत तर औषध नाही हा सगळ आणि हा विकास कुठेही झालेला नाही विकासाच्या नावावर सगळा भकासगिरी झाले संजय आमदार आहेत तीन टर्म आमदार आहेत बरोबर आहे तुमचं परंतु सत्ता सत्तेतून पैसा पैशाची मस्ती आणि त्याच्यातून पुन्हा सत्ता परंतु लोकांना यावेळेस पूर्णपणे डोळे उघडले गेलेले आहेत त्यामुळे काय आहे हे समजून जाईल तुम्ही जी लाडकी बहीण म्हंटल आज तुम्ही येणार गावघर माहितीये किती बहिणी इथे हजर झाल्या बरोबर याच्यातूनच तुमचं तुम्हाला उत्तर मिळालं तुम्ही या काय काय वातावरण आहे धावखान्याचे प्रश्न आहेत काही जुटलेत का नाही खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर या मतदारसंघाचं नेतृत्व संजय रायमकर साहेब गेल्या पंधरा वर्षापासून त्या धर्तीवरती या मतदारसंघामधले आरोग्य त्यानंतर या या ठिकाणी रोजगार आणि या ठिकाणचा सुशिक्षितपणा हा जर पाहिला तर गेल्या पंधरा वर्षात या मतदारसंघामध्ये तुम्ही आता सगळ्याच्याकडे फिरल्यानंतर तुम्हाला निश्चितच ती गोष्ट कळणार आहे गेल्या पंधरा बार। वर्षा एम आहे एमआयडीसीचा जो विषय आहे तो गेल्या पंधरा वर्षा आधीपासूनचा या मतदारसंघामध्ये राहिला विषय आहे परंतु जर तुम्ही पाहिलं तर या मतदारसंघात सुशिक्षित रोजगार हे बऱ्यापैकी चांगले सुशिक्षित होऊन अनेक ठिकाणी रोजगार मिळवतात स्वतःचा त्यामुळं आणि विषय या ठिकाणच्या आरोग्याचा तर पी असेल आर एस सी असेल सी असेल प्रत्येक हॉस्पिटलमध्ये अत्यंत आधुनिक अशा सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत त्यानंतर आता सन्मान्य खासदार प्रतापराव जाधव साहेबांनी सुद्धा मेकर तालुक्यामध्ये मेडिकल कॉलेजेस वगैरे आणण्याची सगळी सगळ्या गोष्टी या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत हा मतदारसंघ आणायला सुरु केलाय पाच वर्षी आणायला विषय सगळ्यात महत्वाचा आहे की या मतदारसंघामध्ये काय गोष्टी कशा कशा पद्धतीने आणता येईल हे सगळं सगळ्या मंडळींना राजकीय मंडळींनी ठरवून करण्याचा विषय असतो हा काय ग्रामपंचायत लेवलचा विषय नाही हा वरच्या लेव्हलचा विषय नक्कीच काय वाटतं बरं एकंदरीत उद्धव साहेबांना एकनाथ शिंदे साहेबांनी सोडण्या कुठेतरी जनतेचा संभ्रम वाटतोय का नाही जनतेसमोर प्रश्न काहीच नाही आम्हाला इतका कळत भरभरे मतांना रमी प्रसाहेब निवडून येतील त्यांच्या समोर कोणताही टक्कर नाही कुठली टक्कर नाही आज सर्वसामान्य नागरिक म्हणून असं वाटतंय का सोयाबीनला भाऊ नाही सोयाबीन मुळे जनता कुठेतरी परकटली जाते मागायच्या काळात लाडक्या बहिणीच्या दादीला फायदा होतोय का पाण्याचे प्रश्न का लाडक्या बहिणीच्या दादीला भरपूर फायदा आहे बर्तन दिले म्हणजे ते भांडे दिले सगळं रोजगार पैसे भेटले सगळ्या काही गोष्टी भेटल्यात ना नेमकं भांडी भेटले पण त्याच्यात जर अन्न असेल गा तर ते खाण्यात मजा ना नाही पैसे पण वर्षाचे महिन्याचे पैसे ना दाजींनी भांडी घासायचं म्हणले त्याला अर्थ आहे का नाही आता दाजीला भांडे घासत लागेल ना बहिणी कधी म्हणलं तर बहिणीला पैसे घ्यायचे म्हणले दाजीला भांडी घासायला पण दाजीला असं वाटत नाही ते जर पैसे मला आले तर बहीण भांडी घासल नाही पण ते आता आम्हाला पैसे भेटले ना महिन्याचे पैसे पाच हजार रुपये केले सुरु सुरू भेटले ना भेटले आले का तुमच्या एका वर्षात तीन गॅस फिरू येत ना भेटले ना भेटले भेटले तुम्हाला भेटले का गॅस सिलेंडर नाही म्हणजे इकडे इकडं राजकारण म्हणजे कार्यकर्ते बघूनच गॅस बस तेच चालू आहे विकास काहीच नाही विकास काहीच नाही फक्त अंमलबजन सांगतात अंमलबजन काहीच करत नाही काहीच करत नाही काय वाटतंय बदल पाहायला मिळेल का हो बदल शंभर टक्के मशाल मशाल सिद्धार्थ भाऊ खराज यांची पण आता मला सांगा एक तुला पार्टी आरोप करते की मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब असताना ते घराच्या बाहेर पडले नाही जनता एवढे आमदार बाहेर जातात म्हणजे काय नेमकं काय कोरोनाची महामारी आपल्या महाराष्ट्र बंद भारतामध्ये आलेली होती त्या टायमाला कोणी ते आग्रह विनंती करत लोकांना की घराच्या बाहेर निघू नका त्याने बी स्वतः स्वतः निर्णय घेतले पब्लिक हँडल केली सगळं प्रशासन चांगलं होत फक्त याने गद्दारी केली चाळीस आमदार फुटले हे खंत आहे आम्हाला बर काय वाटत सर्वच सामान्य नागरिक म्हणून दर पाच वर्षांनी बदल व्हायला पाहिजे बर काय वाटतं इकडं कोण चालेल बरं इकडं रायमुळकर रायमुळकर साहेब बरं इकडे विचारा काय वाटतंय दादा नाही इकडं नाही काय वाटतंय भाव काय आज मागे शेतीच नाही मी काय सांगू बर काय तुमच्या घरी मी रोज मजुरी म्हणून मजुरी नाही बाबा काय मजुरी मजूर वर्ग सुखी नाही सुखी नाही ना मजुरीच नाही ना इथं फक्त हगामाच्या टायमाच मजुरीवर काम असतात बाकी त्याला ते खायचं भीक मागून खायचं बाकी काही परिस्थिती नाही म्हणजे भीक मागून नाही खायचे टाइम दिवस काम असतात ते बाहेरगावचे लोक काम येऊन करतात म्हणजे आमदार कालदार कोण बघताय का नाही काहीच बघत नाही कोणती सुविधा नाही एमआयडी ची नाही कोणत्या कंपनी गरिबाला गरीबाला पाणी नाही धरण नाही धरण काम असते इथं काही ट्रम्पर आमदार राहिलेले मग हे म्हणतात विकास केलाय विकास केला आहे पाणी चॉकलेट फक्त चॉकलेट डेअरी मेन चॉकलेट चालू होते चॉकलेटच्या याच्या आश्वासनाच्या कंपन्या बंद चालू इकडे डेअरी मिल्क वालकर जाऊया चला सॉरी काय म्हणताय कोणी आहे को का इकडं नाही जरी माझं अरे काय म्हणताय काय नेमकं ने प्रकरण काय तुमच्या मतदारसंघात पाण्याचे प्रश्न सुटल्यात का नाही पाण्याचे प्रश्न आमच्या मतदारसंघात विरोधकांनी सुद्धा आंदोलन केलं काही फायदा नाही झाला विरोधकांनी आंदोलन करून पाण्याचे प्रश्न सुटत असतील मग कुठेतरी पाणी मोडत आहे का हा मोठा प्रश्न आहे पाणी मुरते बहुतेक आंदोलन करून जर विरोधक पाणी जमिनीतच विरोधकांसोबत म्हणजे विरोधकांनी आंदोलन करून सुद्धा जर प्रेशर सुटत नसतील तर पण काय करायचं मग काय वाटतंय बरं पाण्या विरोधकांना विरोध होतोय का राजकारण नेत्यांसाठी विरोध होतोय हा हे फक्त राजकारण होते म्हणजे काय वाटत बरं आज तरुणांना एम आय डी सी असते तर बाहेर गेले नसते मग काय वाटतंय एम आय डी सी आणायला पाहिजे एम डी सी आणायला पाहिजे पण आता इतके दिवस कसं झालं की आमचे सरकार सत्तेत नव्हती आमदार साहेब आता अडीच वर्षापासून सत्तेत आहेत आता पंतप्रधान मोदी साहेब तर तुमच्यासाठी पण आहात मोदी आमचे असतील अडीच वर्षापासून आमच्या बद्दल खूप काम झाले एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले लाडक्या बहिणीचे पैसे भेटले एवढ ना आता आम्हाला पाच पाच हजार भेटायचे तर अजून काही भेटण्याचा काही विचार नाही काही आम्ही जरी किमी केल्या लाडक्या हिरीच्या ट्रॅक्टर थिरसेर ट्रॅक्टर मशीनच्या आमच्या किमी मंजूर पाहिजे मंजूर होऊन आम्हाला भेटायलाच पाहिजे बरोबर आहे बरोबर आहे पण काय वाटते बरं घर चालवायला महागाय अडचणी येते हो अडचण येते घरी चालवायला म्हणजे मला शेतीचा माल एवढा होत नाही मजुरी करणं लागते बर काय करता जर आपण आता मी शेती करतो शेती करता आ, बर काय शेती आता मंत्री वाटते का आता आतापर्यंत रायमुलकरने तीन का चार वर्ष टर्न घेतले तीन वर्ष आता काहीतरी बदल व्हायला पाहिजे बदल व्हायला पाहिजे असं सर्वांचं म्हणणं आहे कारण जे जे काही म्हणणं आहेत लोकांचे ते शिवसेनेचे जे कार्यकर्ते येत त्यांचं म्हणणं परता रायमुखरी आले पाहिजेत पण सर्व सर्व सामान्य आतून जे जनता आहे जनताचं म्हणणं आहे की दबाव खाली राहायचं निति राहिलो आपण पण आता आपल्याला मशालला मतदान करायचं म्हणजे आता म्हणजे जे कार्यकर्ते नेते आहेत त्यांनाच वाटतंय काय ते कसं आपल्या कार्यकर्त्यां ढोलकी वाचवलंच आहे ना आपलं वाचव की रायमुलकरच नाव घेणार झाले ते आणि आम्ही म्हणणार की बा आम्हाला मशाल पाहिजे पण जी सध्या चालती नाही ना चालते कुणाची रायमुलकर साहेबांची म्हणजे वाजणार तिकडे आता सर्व काही लोक आता दवाखाली होऊन मांडणार शिवसेनेवाले काही इकडे दबाव आहे काय नाही आता दबाव काय काही लोक जपून सपून चालूच राहणार आहे आता पुढे इकडं नमस्कार काय नेमकं काय ढोलकेच प्रकरण आहे प्रकरण नाही आता राजकारणात ढोलक्या सर्व जण वाजवत असतात जे तो आपआपल्या पक्षाच सांगत असते पण काम सुरू होते मतदारसंघ जरा वेगळा येते आपल्याला सगळं ते राजकीय समजे चालतच असतात ना त्याचा काही विशेष नसतो बर पण काय वाटतंय बदल व्हायला पाहिजे का नाही बदल काय काम सुरुच व्हायला लागले तर बदल काय करता काम झाली नाही तर बदल पाहिजे काम झाले झाले ना जनतेला तुमच्या जवळ धावकाने नाही पाण्याचे प्रश्न आहेत नाही दवाखाना आहे सर्व डॉक्टर नाही नाही डॉक्टर सुविधा डॉक्टर नाही जाऊन द्या तुम्ही एक शेतकरी म्हणून बोला काय वाटतं बरं सोयाबीनला तर साडेतीन हजार रुपये भाव लवकरच सोयाबीन परवडत आहे का नाही परवडत नाही पण आता भाव वाढतील ना जेव्हा परवणी जाईल विरोधी पक्ष नेत्यात होते तेव्हा पडवणी साहेब सात हजार रुपये जाबीनला भाव देऊ म्हणून आंदोलन उपोषण करत होते मग आता कुठेतरी बॅक ला गेलेत का नाही नाही आता सध्या आचारसंहिता लागू आहे त्यामुळे सुद्धा भाव कमी आहे मागच्या वर्षी आता हे इलेक्शन झालं सहा हजार रुपये भाव देणार मागच्या वर्षी भाव फरक दिला ना किती दिला मागच्या वर्षी मागच्या वर्षी दीड हजार रुपये फरक दिला ना त्यांनी कुठेतरी जनता बरोबर आहे पण तुझी मागाय हीच कशी असते जागतिक पद्धती सोयाबीनचे भाव हे कशावर आधारित असतात जागतिक बाजारवर त्याच्यामुळे ते भाव कमी आहे पण जागतिक बाजार भाव भडकले सोयाबीनचे भाव बडकायला पाहिजेत ना भडकतील ना जागतिक भाव कुठे भडकलेले बरोबर तेल मग जागतिक मध्ये येत नाही का हो ना जागतिक मध्ये जागतिक मध्ये नाही का आजोबाचं म्हणणं अगदी बरोबर आहे सोयाबीन जागतिक बाजारात गेला बरोबर काय वाटतं बरं एक सर्वसामान्य अरे म्हणजे तरुणांना राजकारणात नाद नारायला इकडे कोण आहे का नमस्कार पुढे नमस्कार काय म्हणता एकंदरीत काय वाटतय बर राजकारण आहे समीकरण आहे कुठेतरी पक्षावर बाजूला ठेवलं जाय काय सर्वसामान्य काय वाटतं बरं आता तीन ट्रम झालाय काय बदल वाटतोय पाहिजे बदल काय नाही लोकप्रिय आमदार आहेत त्याच्यामुळे आम्हाला तरुणपुरांना जरा इकडे जाणू नाही गेली नेहमी तर घरी गेली पोर चला चला आपण जनतेचं कौल घेतो Yeah. Oh.